हो, आज आपण आपल्या इयत्ता 10वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 11 गोष्ट अरुणिमाची या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. सोप्या भाषेमध्ये प्रत्येक कृतीची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. चला तर मग आपण गोष्ट अरुणिमाची या पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. स्वाध्यायामध्ये पहिली कृती आहे आकृती पूर्ण करा. अरुणिमाचा ध्येयवादी दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. अर्थातच फुटबॉल आणि व्हॉलीबॉलची नॅशनल चॅम्पियनशिप तिनं मिळवली. खेळाशी जोडलेली राहण्यासाठी CISFमध्ये नोकरीसाठी अर्ज केला. यामधून अरुणिमाचा ध्येयवादी दृष्टिकोन स्पष्ट होतो. आता CISF म्हणजेच काय, तर सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, हे अधिकच्या माहितीसाठी आहे. पहा प्रश्न, त्याच्यातली दुसरी कृती आहे, खालील कृतींतून अभिव्यक्त होणारे अरुणिमाचे गुण लिहा. पहा अ, भाईसाहेब यांनी दिलेला सल्ला शिरोधार्य मानला. यामधून अरुणिमाचा गुण दिसून येतो, आज्ञाधारकपणा, वडीलधाऱ्या व्यक्तींबद्दल आदर. आ आहे चोरांना लाथाबुक्क्यांचा प्रसाद, अर्थातच याच्यामधून धाडसीपणा अरुणिमाचा दिसून येतो. ई आहे उठता बसता खाता पिता केवळ एव्हरेस्टचाच विचार ती करू लागली. याच्यामधून ध्येयवादी वृत्ती तिची दिसून येते. तर ई, ब्रिटिश माणसाने ओझे होते म्हणून फेकून दिलेला ऑक्सिजन सिलेंडर अरुणिमाने वापरला. एक म्हणजे प्रसंगावधान आणि व्यावहारिकपणा इथं दिसून येतो. आता प्रश्न म्हणजे तिसरी कृती आहे कोणते लिहा. अ, एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला अर्थातच बचेंद्री पाल. सर्वात मोठा मोटिव्हेटर अर्थातच स्वतःच. अरुणिमाच्या कुटुंबातील महत्त्वाचे निर्णय घेणारे अर्थात भाईसाहेब. आणि फुटबॉल आणि व्हॉलीबॉलची नॅशनल चॅम्पियनशिप अर्थात ती अरुणिमानंच मिळवलेली आहे. अशा पद्धतीनं या कृतींची उत्तरं आपण लिहिलेली आहेत. आता कृती 4 आहे अरुणिमाच्या कणखर किंवा धाडसी मनाची साक्ष देणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. पहा वाक्य आहेत, ध्येयापासून विचलित करू पाहणारे कष्टदायी प्रशिक्षण यांतून मी तावून सुलाखून निघत होते. उजव्या पायाची हाडे एकत्रित राहण्यासाठी त्यात स्टीलचा रॉड घातलेला होता. त्यावर थोडा जरी दाब दिला तरी तीव्र वेदनांचे झटके बसत. मी अपंग, त्यात मुलगी, म्हणून कसल्याही प्रकारची सवलत किंवा सहानुभूती नको होती मला. आपलं मन जसं सांगतं तसंच, अगदी तसंच आपलं शरीर वागतं. मी अशी नि तशी मरणारच होते, तर मग माझ्या यशाचे पुरावे असणे अत्यावश्यकच होते. अशा पद्धतीची ही वाक्ये आपल्याला कणखरपणा अरुणिमाचा या वाक्यांमधून दिसून येतो. पाचवी कृती आहे अरुणिमाविषयी उठलेल्या काही खालील अफवांबाबत तुमची प्रतिक्रिया लिहा. आता आपण आपल्या पद्धतीनं आपली प्रतिक्रिया इथं ह्या अफवांबद्दल देऊ शकतो. अ, पहा, शरीराला जखमा झाल्यामुळे बहुधा अरुणिमाच्या डोक्यावरही परिणाम झालेला दिसतोय. आता आपली प्रतिक्रिया पहा. अरुणिमाच्या बाबतीत जी घटना घडली त्याबद्दल लोकांनी तिच्या धाडसाचे कौतुक करायला हवे होते, परंतु अपघातामुळे तिचे मानसिक संतुलन बिघडले असल्यामुळे ती एव्हरेस्ट शिखर सर करणार असल्याचे सांगते असे लोकांना वाटले. शिवाय दिव्यांग व्यक्ती एव्हरेस्ट शिखर सर करू शकणार नाही असे लोकांना वाटणे स्वाभाविक आहे. त्यामुळे लोकांनी तिच्याबाबत हे मत व्यक्त केले असणार असे मला वाटते. आता आ अफवा आहे, अरुणिमाकडे प्रवासाचं तिकीट नव्हतं म्हणून तिने रेल्वेतून उडी मारली. अरुणिमाने तिकीट न काढता प्रवास केला व टीसीच्या नजरेतून सुटण्यासाठी तिने गाडीतून उडी मारली असावी असे काही लोकांना वाटत होते. काही प्रवासी विना तिकीट प्रवास करीत असतात. टीसी त्यांना पकडून दंडही आकारतो. हा अनुभव बऱ्याच वेळा येतही असतो. त्यामुळे अरुणिमाच्या बाबतीत लोकांनी हाच विचार केला असणार. परंतु प्रामाणिकपणे प्रवास करणारे प्रवासीही लोकांच्या संशयातून सुटत नाहीत हे ह्या प्रतिक्रियेतून लक्षात येते. अशा पद्धतीनं आपण या अफवांबद्दल आपल्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आहेत. आता सहावी कृती आहे, पाठातून तुम्हाला जाणवलेली अरुणिमाची स्वभाव वैशिष्ट्ये. आता या पाठातून अरुणिमाची खूप स्वभाव वैशिष्ट्ये दिसून येतात, त्यापैकी आपण नेमकी घेऊया. पहा, धाडसीपणा, सहनशीलता, ध्येयवादी, चिकाटी वृत्ती, सकारात्मक दृष्टिकोन, जिद्दी, अन्यायाची चीड, आत्मविश्वास ही तिची स्वभावाची काही वैशिष्ट्ये आपल्याला इथं नोंदवता येतील. आता कृती 7 आहे, पाठात आलेल्या इंग्रजी शब्दांना प्रचलित मराठी शब्द लिहा. पहा, नॅशनल अर्थातच राष्ट्रीय, स्पॉन्सरशिप म्हणजेच प्रायोजकत्व, डेस्टिनी म्हणजेच नियती, कॅम्प म्हणजे छावणी, डिस्चार्ज म्हणजे पाठवणी, मोकळीक, हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय. अशा पद्धतीने आपण ह्या इंग्रजी शब्दांना मराठी प्रतिशब्द द्यायचे आहेत. आता आठवं इथे कृती आहे, पाठात आलेल्या खालील वाक्यांचे मराठीत भाषांतर करा. पहा, नाव ऑर नेव्हर अर्थातच आता नाही तर कधीच नाही. 2 आहे, फॉर्च्यून फेवर्स the Braves अर्थात शूर माणसाला नशीब नेहमी साथ देते. आता नववी इथं कृती आहे, नेहरू गिरिभ्रमण प्रशिक्षण केंद्रातील अरुणिमाचे खडतर अनुभव लिहा. अर्थात धोकादायक पर्वत चढणे, मृत्यू येईल असे वाटायला लावणाऱ्या कृती करणे, ध्येयापासून दूर लोटू पाहणारे प्रशिक्षणातील कष्ट, पाय रोवायचा प्रयत्न केला की टाच व चवडा गोल फिरायचा म्हणून पाय घट्ट रोवणं कठीण व्हायचं, उजव्या पायातील रॉडमुळे तो पाय जरा जरी दाबला तरी असह्य कळा येत, अरुणिमाची अवस्था पाहून शेर्पाचा निश्चय डळमळायचा. अशा पद्धतीचं ही वाक्य जे आहे ते ती आपल्याला अरुणिमाचे खडतर अनुभव सांगणारे आहेत हे लक्षात येतं. आता दहावा आहे इथं कृती, खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. पहा, अ, प्रत्येक व्यक्तीत काही ना काही गुण असतोच. आता इथे अर्थ न बदलता आपण इथं अधोरेखित केलेला जो शब्द आहे गुण, याचा विरुद्धार्थी शब्द लिहून ते वाक्य पुन्हा लिहायचं आहे. पहा, प्रत्येक व्यक्तीत काही ना काही अवगुण असतोच असे नाही. आता आ वाक्य आहे, सूर्योदयाच्या वेळी सूर्याची विविध रूपे अनुभवाला येतात. आता सूर्योदयाचा विरुद्धार्थी शब्द आहे सूर्यास्त, तर तो घेऊन आपण अर्थ न बदलता वाक्य रूपांतर करू. पहा, सूर्यास्ताच्या वेळीही सूर्याची विविध रूपे अनुभवता येतात. आता ई आहे, खालील प्रश्नांची उत्तरे संक्षिप्त असावीत. आता संक्षिप्तचा आपल्याला काय करायचं आहे? विरुद्धार्थी शब्द उपयोगात आणायचा आहे. तर खालील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहू नका. आता प्रयत्नाने बिकट वाट पार करता येते, अर्थातच प्रयत्नाने सोपी वाटही पार करता येते असं आपण इथं बदल करायचा आहे. आता इथे 11वी कृती आहे, खालील वाक्यांतील क्रियापदे ओळखा. आता वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द त्याला क्रियापद म्हणतात. आता अ वाक्य आहे, सायरा आज खूप खुश होती, इथं होती हे क्रियापद आहे, म्हणजेच होती हे क्रियापद इथं आलेलं आहे. आ वाक्य, अनुजाने सुटकेचा निश्वास सोडला, अर्थातच इथे टाकला हे काय आहे? क्रियापद आहे. ई वाक्य, मित्राने दिलेले गोष्टींचे पुस्तक अब्दुलला खूप आवडले, आवडले हे क्रियापद आहे. तर जॉनला नवीन कल्पना सुचली, सुचली हे क्रियापद या वाक्यात आलेलं आहे. आता खालील तक्ता पूर्ण करा ही 12वी कृती आहे. याच्यामध्ये शब्द 1 ते 4 दिलेले आहेत आणि आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत, त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे? हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पहा, कागदपत्रांचे मूळ शब्द अर्थातच कागदपत्र, लिंग ते कागदपत्र म्हणजे नपुसकलिंग, वचन इथे अनेक वचन आलेलं आहे, अनेक कागदपत्र आहेत. सामान्य रूप अर्थातच विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी जो झालेला बदल आहे मूळ शब्दामध्ये तो आहे कागदपत्रा, आणि विभक्ती प्रत्यय इथं चे आलेला आहे आणि ती विभक्तीचं नाव आहे षष्टी. आता गळ्यात हा शब्द आहे, मूळ शब्द कोणता? गळा, लिंग त्याचं तो गळा म्हणजे पुल्लिंग, वचन अर्थातच एक वचन आहे, सामान्य रूप गळ्या असं येईल, विभक्ती प्रत्यय आहे त आणि विभक्ती आहे सप्तमी. प्रसार माध्यमांनी मूळ शब्द कोणता आहे? प्रसार माध्यम, लिंग आहे नपुसकलिंग म्हणजे ते प्रसार माध्यम, आणि वचन अर्थातच इथं अनेक वचन आलेलं आहे, सामान्य रूप प्रसार माध्यमा आणि विभक्ती आहे नी आणि विभक्तीचं नाव आहे तृतीया. गिर्यारोहणाने मूळ शब्द गिर्यारोहण, लिंग ते गिर्यारोहण म्हणजेच नपुसकलिंग, वचन इथं काय येणार आहे? एक वचन, सामान्य रूप आहे गिर्यारोहणा, विभक्ती प्रत्यय आहे ने आणि विभक्ती अर्थातच इथं तृतीया आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या सर्व कृती इथं पूर्ण केलेल्या आहेत. पहा, प्रश्न 13वा आहे तो स्वमताचा. पहिली कृती इथं दिलेली आहे. आपलं ध्येय साध्य करताना प्रयत्न निष्फळ ठरणे म्हणजे अपयश नसतं, या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. याचं उत्तर आपण आपल्या भाषेमध्ये या प्रकारे लिहायचं आहे. प्रसिद्ध लेखिका सुप्रिया खोत यांच्या गोष्ट अरुणिमाची या पाठामध्ये अरुणिमाने स्वतःच्या अनुभवातून आपले ध्येय कसे असावे याविषयी मोलाचा संदेश दिला आहे. प्रत्येक व्यक्ती कोणते ना कोणते ध्येय मनात बाळगून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत असतो. काही जण आपले ध्येय साध्य करतात तर काही अपयशी ठरतात. ध्येय पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत घ्यावी लागते, योग्य मार्गावरून चालावे लागते. परीक्षेत यश मिळवायचं असेल तर अभ्यासात सातत्य आवश्यक असते. कोणत्याही परीक्षेत अव्वल यश सहजासहजी कधीच मिळत नसते. काही वेळेस आपल्याला यश मिळते तर कधी अपयशाला सामोरे जावे लागते. अपयश पचवता येत नाही. नैराश्यामुळे काही जण आत्महत्येकडेही वळतात. खरे तर चूक इथेच होत असते. परीक्षेतील गुण म्हणजे अंतिम यश नसते. यशापर्यंत पोहोचण्याचा तो एक मार्ग आहे.
गुण हे साधन असते तर ज्ञान हे साध्य असते. ज्ञान मिळवताना प्रयत्नांना खूप महत्त्व असते. भलेही प्रयत्न करून यश मिळाले नाही तरी ध्येय साध्य करण्याचा मार्ग सापडलेला असतो. प्राप्तीच्या आनंदापेक्षा हा प्रयत्नांचा आनंद खूप मोठा असतो. मिळालेले अपयश तात्पुरते असते. पुन्हा प्रयत्नांच्या मार्गाने चालायला सुरुवात केली तर आपले ध्येय नक्की पूर्ण करता येते. आपले ध्येय सामर्थ्यशाली असायला हवे. ध्येय पूर्ण करताना आलेली निष्फळता म्हणजे अपयश नसून कमकुवत ध्येय म्हणजे अपयश असते. हा अरुणिमाचा संदेश प्रत्येकाने कायम लक्षात ठेवावा असा आहे. उच्च ध्येय पूर्ण करताना अपयशाची चिंता करू नका. अपयश म्हणजे पराभव नसून ध्येय प्राप्तीसाठी पुन्हा नव्याने उभे राहण्याची कसोटी असते. या कसोटीला जो उतरेल तो ध्येयाच्या शिखरावर नक्की पोहोचेल. स्वतः अरुणिमा याचे एक उत्तम उदाहरण आहे. अशा पद्धतीनं या कृतीचं उत्तर आपण लिहायचं आहे. आता आ कृती आहे, प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते, याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. पहा, गोष्ट अरुणिमाची हा प्रसिद्ध लेखिका सुप्रिया खोत यांचा एक प्रेरणादायी पाठ आहे. या पाठातून प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपले ध्येय गाठणाऱ्या जिद्दी अरुणिमा सिन्हा यांची गोष्ट सांगितली आहे. प्रत्येकाने आपल्यातील अरुणिमाचा शोध घेण्याचा संदेश दिला आहे. रेल्वे अपघातामध्ये अरुणिमा सिन्हा यांना आपला एक पाय पूर्णपणे गमावला यांनी. पुन्हा एकदा पहा, रेल्वे अपघातामध्ये अरुणिमा सिन्हा यांनी आपला एक पाय पूर्णपणे गमावला तर दुसऱ्या पायालाही गंभीर दुखापत झालेली होती. अशाही परिस्थितीमध्ये अरुणिमा या स्थितप्रज्ञ राहिल्या. जे घडले होते त्याचा स्वीकार केला. मानसिक स्थितीचे संतुलन बिघडू दिले नाही. अरुणिमाने स्वतःला सावरले, स्वतःला ओळखले, आपल्यातील सामर्थ्य ओळखले. एव्हरेस्ट शिखर सर करण्याचे ध्येय उराशी बाळगले. एव्हरेस्ट शिखर सर करणारी भारतातील पहिली अपंग महिला ठरली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं ध्येय पूर्ण करणाऱ्या अरुणिमासारखी जिद्दी अरुणिमा ही प्रत्येकामध्ये असतेच. तिचा शोध घेता आला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही करण्याची क्षमता, गुण नक्कीच असतात. जेव्हा संकटे, अडचणी आपल्या वाट्याला येतात तेव्हा आपल्यातील या गुणांची आपल्याला प्रकर्षाने जाणीव होते. या गुणांना आपण ओळखले पाहिजे. स्वतःचा शोध घ्यायला हवा. न खचता, न डळमळता आलेल्या परिस्थितीवर मात केली पाहिजे. अशक्य वाटणारे ध्येयही सहजपणे साध्य होईल. आपल्याही जिद्दीची कहाणी तयार होईल. गरज आहे ती फक्त आपल्यातील अरुणिमाचा शोध घेण्याची. आता पुढची कृती आहे, तुमच्या मनातील एव्हरेस्ट शोधा आणि शब्दबद्ध करा. याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. प्रत्येक माणूस त्याला आवडणारी गोष्ट आवडीने करीत असतो. काहींना गायन, वादन, खेळ, अभिनय आवडतो तर काहींना वाचन, लेखन आवडते. ज्या गोष्टी आपल्याला करायला आवडतात त्या आपण मनापासून करतो. किंबहुना आपल्याला काय आवडते व काय आवडत नाही याची जाणीव होणं फार महत्त्वाचे असते. आपल्यातील गुण, क्षमता ओळखता यायला हव्यात. कोणाला गायन आवडत असेल तर त्याने मोठा गायक होण्याचे स्वप्न बाळगायला काहीच हरकत नाही. उत्तम खेळाडूने ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवण्याचं ध्येय बाळगणं योग्यच आहे. एकदा ध्येय ठरवलं की त्या दिशेने पावले पडायला सुरुवात होते. जेवढे मोठे ध्येय तेवढा मार्गही खडतर असतो. उदात्त ध्येय आपल्याला कृतिशील बनवतात. काही ना काही प्रयत्न सुरू राहतात. ध्येयाने वेडी झालेली माणसंच यशाचं शिखर पार करतात.
अरुणिमाने प्रतिकूल परिस्थितीत जगातील सर्वोच्च माउंट एव्हरेस्ट शिखर सर करण्याचे ध्येय ठरवले व ते पूर्णही केले. आपणही असेच बाळगलेले सर्वोच्च ध्येय म्हणजे आपल्या मनातील एव्हरेस्ट होय. या एव्हरेस्टचा शोध घेऊन प्रत्येकाने ते सर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आयुष्यात असे उदात्त ध्येय बाळगून ते पूर्ण करण्यातला आनंद खूप मोठा असतो, तो मिळवायला हवा. आयुष्य सार्थकी लागेल असे मला वाटते. अशा पद्धतीनं आपण गोष्ट अरुणिमाची या पाठाचा स्वाध्याय या व्हिडिओमध्ये इथे पूर्ण केला आहे.